हाय हॅलो नमस्कार नमस्कार मंडळी. तर बघा, कालपासून पडतोय सारखा सारखा पाऊस आणि इथं जवळच मगाशी एक टोळी उतरली रात्री. आपण आता तिकडे जाणार आहे, बघणार आहे. रात्री पावसातच उतरली, कसं काय चिखल, कसं काय परिस्थिती. कालच मी एक ब्लॉग बनवला होता आणि त्या ब्लॉगमध्ये बी दाखवलं होतं आपण की पाठीमागे एक टोळी उतरलेली, ती ती सुद्धा परवा दिवशी रात्री चिखलातच उतरली. पाऊस त्यावेळेस बी चालू होता. तर तुम्हाला आज समजा असं समजून चला किंवा कालच्या ब्लॉगचा दुसरा पार्ट म्हणून, पण ह्या लोकांचे किती किती हाल उठलेत. जनावरांना खायला नाही, राहायला व्यवस्थित जागा नाही, वरतून पाऊस. चला आता आपण जाऊन बघू त्या टोळीवर तिथं काय चाललंय. तिथं गेल्याच नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे त्यांची परिस्थिती एकंदर काय आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ह्या बाबा इथं ही टोळी उतरली बघू शकता तुम्ही. अक्षरशः खाली जायला सुद्धा जागा नाही. सरके रानात त्यांच्या दुई साईडनं खूप पसार आहे. हे भाऊ इथं उभे आहेत, म्हणजे आम्ही वैजापूरचे आहेत. किती वाजता आलते रात्री तुम्ही?
तरी सात एक वाजले असेल.
मोठ्या बघा. हां, सात वाजता रात्री आलेले आहेत.
सात एक वाजले, सात आठ वाजले.
रात्रभर पाऊस आहे. अक्षरशः एवढी विदारक परिस्थिती आहे, बघू शकता. आणि जनावर असे रोडवरती बांधले तिथं. हे बघा, बैलाचे पायसुद्धा चिखलाने भरलेले आहेत, गाड्या लावायला जागा नाही. ही अशी परिस्थिती यांची. ट्रॅक्टर काही, ट्रका काही, पूर्ण रोडला वाहन उभी आहे त्यांची. बघू शकता कशी परिस्थिती यांची चालली. नाईलाज असतो मंडळी, ही पोटाची खळगी भरण्यासाठी आलेली माणसं आहेत आणि ह्यांना एवढं पावसाच्या ह्याच्यामध्ये सापडावं लागले. तुम्ही कुठले भाऊ?
वैजापूर.
पूर्ण हे सगळे बांधव दिसते ते वैजापूरचे आहेत. बघू शकता तुम्ही यांची परिस्थिती. चला आपण थोडंसं आतमध्ये जाऊन त्यांची परिस्थिती काय बघून येऊ. आणि असा हे रोड आहे पूर्ण. आणि हे बघा, हे ट्रॅक्टरमध्ये पसारा तसाच आहे त्यांचा अक्षरशः. मित्रांनो, वरतून ताडपत्री टाकली जेणेकरून खाण्यापिण्याचं सामान आपलं भिजू नये. धान्य असेल, काहीतरी असेल, बैलगाड्या तशाच आहेत गाडीमध्ये. कुठले भाऊ?
वैजापूर.
पूर्ण वैजापूरचे भाऊ येते सगळे. हे बघा अशी परिस्थिती आहे. किती वाजता आलते रात्री साधारण तुम्ही इथं? रात्री किती वाजता आलते?
इथं काल चार चार पाच ला आलतो.
थोडे बांधव बोलायला लाजत आहेत. लाजू नका, काय नाही, यूट्यूबला लाईव्ह चालू आहे.
नाही नाही,
हां, बोलायचं खणखण, त्याचं काय.
चार चार पाच ला आलतो काल.
चार पाच वाजल्यापासून म्हणजे अक्षरशः पावसातच आलेले आहेत.
चार पाच वाजता. हा.
आणि पसारेसुद्धा बघू शकता तुम्ही, अशाच गाड्यात आहेत आणि उतरले तिथं ते.
हा.
तर चला आता कशी जागा आहे ते बी दाखवतो तुम्हाला उतरलेली.
हे बघा पूर्ण चिखल आहे रस्त्यावरती. हा रोड आहे, डांबर रोड. डांबर रोड म्हणून सुद्धा वाटत नाही. आणि खाली जायचं म्हटलं तरी पूर्ण चिखलच आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा अशी परिस्थिती. खाली उतरायला सुद्धा जागा नाही, उभं राहायचं अवघड आहे. हे बघा अशी परिस्थिती ही चित्रा बघ, यांच्या पायाखाली चिखल बघा. हे रोडला वाहन उभी आहेत. हे बांधवाचे पसारे असे पाण्यात चिखलात ठेवलेले बघू शकताय. पेट्या काय नाही काय नाही लागू नका, काय नाही. हे असं बघा पूर्ण चिखलात पसारा आहे यांचा. बघू शकताय परिस्थिती किती विदारक आहे. ऊसतोडीचे मजूर आहेत सगळे. हे बघू शकताय इथं अक्षरशः चालायला जागा नाही, इतका चिखल आहे. आणि या चिखलामध्ये दोन्ही साईडनं पूर्ण हे बघा चिखलामध्ये चुली मांडून सरपंचसुद्धा यांचं भिजलेलं आहे सगळं. हे बघू शकताय अशी परिस्थिती. तर माझ्या पाठीमागं पूर्ण बघू शकता अशी पूर्ण परिस्थिती यांची. हे पूर्ण चिखलातच आहे. एक लाईनमध्ये ह्या साईडने एक लाईन आहे, ह्या बाजूने एक लाईन आहे. एक तर शेतकऱ्यांनी यांना बसण्यासाठी जागा दिली म्हणून तरी बरं आहे, पण आता रान काळीज असल्यामुळे खाली चिखलच आहे आणि रात्रभर पाऊस आहे आणि छोटे छोटे लेकरं आहेत. बघू शकताय अक्षरशः इथं एक छोटं बाळ आहे, इतकं छोटी छोटी बाळ आहे ती. हे बघा अशी छोटी छोटी बाळं आणि परिस्थिती, खाय प्यायचं सामान सगळं उघड्यावर आहे आणि पूर्ण पावसाळी वातावरण आहे, कधीही पाऊस आणखी सुद्धा येऊ शकतो. आणि ही पूर्ण रोडला सगळी त्यांची वाहनं उभी आहेत, बघू शकताय तुम्ही पूर्ण वाहनं रोडला.